नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा अवकाली तीनशे क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली शंभर क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती रूम अवकाली दोनशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे साठ रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एकाहत्तर रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे नव्वद रुपये, कमाल दर सात हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये जात आहे लाल तूर.